जमीरभाई नमस्ते.
नमस्कार.
खरं तर काल 2-3 दिवसापासून आपली तहसीलदार असतील किंवा भूमी अभिलेख कार्यालय असेल, DYSP साहेब असतील, या सगळ्यांच्या दालनामध्ये आपल्या बैठकी चालू आहेत. काय विषय नेमकी?
छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी आणि ह्या शिवजन्मभूमीमध्ये असे अनेक लोक जी वेगवेगळ्या पद्धतीनं सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबियांना, गोरगरीब शेतकऱ्यांना दाबण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करत आहेत, आपल्या पदाचा, आपल्या पैशाचा गैरवापर करत आहे आणि सर्वसामान्य लोकांवर अन्याय अत्याचार करत आहेत. त्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात शिवजन्मभूमी या तालुक्यातील बेले या ठिकाणची गट क्रमांक 147/3 या संदर्भातली आपली तक्रार आहे. आणि ह्या सर्व प्रकरणामध्ये जे आहेत आपल्या विभागामध्ये जे BDO पदावर काम करून गेलेले आहेत आनंद भंडारी साहेब, ते या सातबाऱ्यावरती आहे मूळ. आणि त्यासोबत त्यांचे सगळे भाऊ आहेत, चंद्रकांत भंडारी, मनीषा राजेंद्र शिंगवी, वसंतलाल भंडारी, रमेश भंडारी, शांतीलाल भंडारी, हे सगळी मंडळी या ठिकाणी या सगळ्या सातबाऱ्यावरती आहे. या सातबाऱ्याचा 147/3 हा गट क्रमांक आहे. आणि हे आता आनंद भंडारी साहेब जे आहेत हे आता जमाबंदीमध्ये आयुक्त या पदावरती आहे. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ह्या आनंद भंडारी साहेबांचा इन्फ्लुएन्स आहे का काय, अशी आम्हाला शक्यता वाटते.
प्रकरण काय आहे ते थोडं आपण समजून घेऊया.
हो, तर प्रकरण असे आहे का, या ठिकाणी जे आलिम शेख म्हणून यांनी जे तक्रारदार आहेत हे माझ्याकडं एक 4-5 दिवस अगोदर आले होते आणि ह्यांनी जे कागदपत्र मला प्रोव्हाइड केली त्या कागदपत्राचं अवलोकन केल्यानंतर हे सगळं प्रकरण आमच्या लक्षात आलं आणि लक्षात आल्यानंतर बऱ्यापैकी आम्ही ती सगळी कागदपत्रं काढली आणि काढल्याच्या नंतर आम्ही माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी, त्याचसोबत माननीय तहसीलदार साहेब, भूमी अभिलेख यांच्याशी चर्चा केली आणि आळेफाटा पोलीस स्टेशन यांच्याशी चर्चा केली आणि हे सगळे केल्याच्यानंतर आलिम पीर मोहम्मद शेख यांनी जे कागदपत्र आपल्याला प्रोव्हाइड केली त्या कागदपत्राच्या आधारे आपण हे सगळं काम करतो आहे. याच्यामध्ये बेले जेजुरी रस्ता हा आपण बघितला तर हा बेले जेजुरी रस्ता सॅटेलाईटवरून आपण घेतलेला आहे. तर हा जो रस्ता गेलेला आहे, हा पहिला जो रस्ता होता, हा रस्ता पहिले पाऊलवाट होती.
बरं.
ही पाऊलवाट ज्या वेळेला गेली, ही पाऊलवाटच्या नंतर ते रस्ता एक्सपॅन्ड झाला आणि होत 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 आजच्या घडीला तिथं बेल्हे जेजुरी हायवे हा अष्टविनायक रिंग रोड संदर्भातला जो रोड आहे तिथं गेलेला आहे, कनेक्ट झालेला आहे, पुढं जाऊन तो रोड झालेला आहे. ह्या रोडमध्ये ह्या गटामध्ये असलेले 147(3) मधले जे आनंद भंडारी साहेब वगैरे ही सगळी मंडळी आहेत त्यांची जागा ही ह्या बेल्हे जेजुरी हायवेमध्ये पूर्णतः गेलेली आहेत. आणि ही गेल्याच्या नंतर त्यांनी काय केलं नंतर का ही ह्या गटाची आउटर मोजणी करून घेतली. आता इथं एक डावकर म्हणून आहेत, ह्या डावकरांनी काय केलं आहे का हा जो नाला आहे शासकीय नाला, ह्या नाल्यामध्ये मोठ्या प्रमाणात भराव टाकून भरावा करून त्यांचं क्षेत्र वाढवलेलं आहे.
आता मी तुम्हाला थोडंसं थांबवतो. तुमचं म्हणणं असं आहे की आनंद भंडारी साहेबांची जमीन पूर्णतः त्याच्यामध्ये संपादित झाली त्या रोडमध्ये, आणि मुद्दा नंबर 2 की जे डावखोर आहेत त्यांनी अतिक्रमण केले नाल्यामध्ये. या दोन बाबींकडे आपल्याकडे अधिकृत काय आहे का?
हो, आता विषय असा आहे का 1942पासून सन 1942पासून हे भंडारी कुटुंबियांचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रावरती रस्ता पड म्हणून नोंद आहे. म्हणजे 1942पासून सदर सातबाऱ्यावरती रस्ता पड म्हणून नोंद आहे आणि ही नोंद जवळपास 2021-22पर्यंत ही नोंद तशीच त्या ठिकाणी कायम होती व आहे.
पूर्ण क्षेत्रावर,
पूर्ण क्षेत्रावरती 32 आर. आता इथं हायलाईट केलेलं आहे आपण मंगरुळ साकोरी 32 आर. आता हे रस्ता पड आहे तर ह्या त्या लोकांनी काय केली का पहिले आउटरची मोजणी करून घेतली. आता आउटरमध्ये अजून एक परत आमच्या हातात नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही एक्झॅक्ट सांगू शकत नाही का क्षेत्र डावखरनी किती वाढवलेलं आहे. ह्या डावखरने जे नाल्यामध्ये क्षेत्र वाढवलेलं आहे हे किती क्षेत्र वाढलेलं आहे. आणि बेल्हा जेजुरी रस्ता ह्या रस्ता पण त्या भंडारी कुटुंबियांच्या सातबाऱ्यावरती म्हणजे 147(3)ला रस्तापड म्हणून असताना
तो गट नंबर किती आहे आता जो विवादित गट नंबर आहे तो गट नंबर
147(3) आणि आमचा जो आहे आम्ही ज्या ठिकाणी आहोत हे पूर्ण क्षेत्र हे 147चा 2 आहे. आता याच्यामध्ये गंमत अशी आहे का तुम्हाला यांनी आउटर टाकल्याच्या नंतर आता सिस्टीम काय आहे का आउटर टाकल्यानंतर आता त्यांचं क्षेत्र रस्तापडमध्ये गेलेलं आहे, परंतु ते दादागिरीने किंवा दंडेलशाहीने किंवा त्यांच्या पदाचा दुरुपयोग करून या ठिकाणी त्यांनी मोजणी टाकलेली आहे. आणि
मला एक सांगा, पूर्ण गटाची 147 1 2 3 या पूर्ण गटाची मोजणी झालेली आहे का?
नाही, अजून आता फक्त आउटरची मोजणी झालेली आहे, तेच मी तुम्हाला सांगतो. आउटरची मोजणी झालेली आहे, पण अजून आपल्याकडे क प्रत नाही त्याची. त्याच्यामुळे आज आपण किती क्षेत्र आहे तिथं हे सांगू शकत नाही. परंतु त्यांनी काय केलं का या क्षेत्राची त्यांच्या मोजणीचा अर्ज टाकलेला आहे. हा यांचा डाव असा आहे का इथं जे मागं यांनी डावखरांनी क्षेत्र वाढवलेलं आहे.
त्यांनी 147 3 पुरताच टाकलाय का?
हो, 3 पुरता टाकलं त्यांनी. आणि ही इथं जी जागा आहे फ्रंटची जागा, ही त्यांना कब्जामध्ये किंवा बळकावण्याचा त्यांचा प्लॅन आहे. एक त्या संदर्भात दिनांक 2/12/2024ला, 17/12/2024ला, 23/12/2024ला आणि 8/1/2025ला या संदर्भात आम्ही हरकती घेतलेल्या आहे. आणि ह्या हरकती घेतल्याच्या नंतर आपण बघितलं, आम्ही तुम्हाला दाखवलं का 1942पासून त्यांच्या क्षेत्राला रस्तापड म्हणून नोंद असताना सुद्धा त्यांनी आता हे आमच्या क्षेत्रात, आमच्या हद्दीमध्ये आमची जी शांततामय ताबा वहिवाट ही शेकडो वर्षापासून आहे, त्याच्यामध्ये घुसण्याचा अनधिकृतपणे फौजदारी अतिक्रमण करण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे त्या संदर्भात आमचा हा संघर्ष आहे. आणि दिनांक 21 तारखेला या विषयामध्ये आम्ही त्या विषयात आम्ही आंदोलन करणार आहोत, आमरण उपोषण करणार आहोत. तो भाग निराळा आहे, परंतु ज्या ह्या प्रकरणामध्ये जे महत्त्वाचे जे प्रकरण झालेले आहे ते आता मी तुमच्यासमोर आणू इच्छितो. ह्या ठिकाणी रस्ता पड असताना 32 गुंठ्यामध्ये दिनांक 2021-22ला या ठिकाणी कांदा या पिकाची लागवड या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. म्हणजे या रस्त्यामध्ये 32 आरमध्ये त्यांनी कांदा लागवड झालेली दाखवलेली आहे आणि महसुलाचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक
प्रत्यक्ष स्थळ पाहणी केली असेल तलाट्यांनी किंवा
नाही, काहीच नाही. आम्ही त्या संदर्भातच तहसीलदारांना भेटलो, तहसीलदारांना सांगितलं असं का ह्या ठिकाणी असाचा प्रकार झालेला आहे, तर त्यांनी आम्हाला सांगितलं का आता नवीन ॲपनी ते आपली पीक पाणी आपण लावतो, त्या ठिकाणी जातो प्रत्यक्ष. जर असं असेल तर त्यांनी शासनाची दिशाभूल केलेली आहे आणि जर तसं नसेल तर याचा अर्थ का त्या ठिकाणी तलाठी आणि सर्कलला हाताशी धरून संगनमत करून या ठिकाणी हा प्रकार त्यांनी अस्तित्वात आणलेला आहे. एक हो, तहसील साहेबांनी त्याचं संज्ञान घेतलेलं आहे, अर्ज त्यांना आम्ही तक्रारीचा दिलेला आहे आणि ते लवकरच त्या संदर्भात संपूर्ण प्रकरणाचा छडा लावणार आहेत.
तहसीलदार साहेबांशी काय बोलणं झाले या संदर्भात?
तदनंतर त्यांनी 2022-23 या पीक पाणीच्या वेळेला त्यांनी त्या ठिकाणी सोयाबीन आणि विहीर ह्या ठिकाणी आमची विहीर, आमच्या हद्दीतली आमच्या मालकीची विहीर त्यांनी त्यांच्या मालकीचा दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. दुसरा, आणि हे विहीर आणि कांदा सोयाबीन हे पिकं दाखवून त्या ठिकाणी ते क्षेत्र म्हणजे हे रस्ता, या रस्त्यामध्ये त्यांनी कांदा सोयाबीन वगैरे पिकं घेतलेली आहेत, ते पिकं काढलेली आहेत असं त्यांनी त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. तदनंतर 29/8/2022 रोजी पोपट बन्सीलाल भंडारी हे श्रीपाद नागरी वल्लभ पतसंस्थेचे अध्यक्ष आहेत. त्या अध्यक्षांनी आणि त्या संचालक मंडळांनी या ठिकाणी ह्या रस्ता पड म्हणजे ह्या रस्ता पडच्या ठिकाणी लागवडीचं क्षेत्र दाखवून, बागायत क्षेत्र दाखवून, विहीर दाखवून, कांदा लागवड दाखवून, सोयाबीन लागवड दाखवून या ठिकाणी 25 लक्ष रुपयाचं कर्ज या ठिकाणी घेतलेलं आहे.
रस्ता पडची जी नोंद आहे 147(3) वर, ती कधीपासून आहे आणि कधीपर्यंत होती?
1942 पासून ती नोंद आहे. तर जवळपास 2021-22 पर्यंत ही नोंद कायम होती. 2021-22ला त्यांनी बदमाशी करून कांदा हे पीक दाखवलं.
आणि हा रोड कधी झाला बेल्हा जेजुरी?
हा बेल्हा जेजुरी रोड हा जवळपास एक अष्टविनायक रिंग रोडच्या वेळेला म्हणजे 2020
अध्यक्ष हे शांत.
हां याच्यामध्ये पोपटलाल बन्सीलाल भंडारी यांच्या नावाने कर्ज आहेत आणि त्या पतसंस्थेचे जे अध्यक्ष आहेत हे शांतीलाल भंडारी हे त्याचे चेअरमन आहेत. परंतु कर्ज जे आहेत ते पोपटलाल बन्सीलाल भंडारी हां यांच्या नावाने 25 लक्ष रुपयाचं कर्ज आहे. त्याचा फेरफार क्रमांक 4416 पडलेला आहे. सर, हा रस्ता
तर माझा एक प्रश्न होता की रस्ता झाल्यानंतर देखील रस्ता पड ही नोंद होती का त्यांच्या सातबाऱ्यावर?
नाही, त्यांनी ते तर म्हणणे ना आमचं 2021-22 साली त्यांनी ती नोंद चेंज केली. आमचं तहसीलदारांना तेच म्हणणं होतं का जर हे तलाठी तहसीलदार तलाठी सर्कलनी ही बदमाशी करून जर केली असेल तर त्यांचं निलंबन करण्यात यावं. या संदर्भात आमची काल साहेबांशी सविस्तर चर्चा झालेली आहे. परंतु त्यांचं म्हणणं असं आलं का ते आता ॲपवर होते तर त्याचं आपण घेणार आहे, ते प्रकरण आपण सोडत नाही आहे. ते प्रकरणामध्ये आपण अर्ज दिलेला आहे आणि ते कसं काय त्याच्यामध्ये आलं आणि गोरगरीब लोकांचे जे तिथं ठेवी आहेत त्या ठेवीवरती कर्ज घेऊन ह्या जो जो काय पोपटलाल बन्सीलाल भंडारी आहे आणि त्यांचे जे बंधू आहेत रमेश बन्सीलाल भंडारी जे चेअरमन आहेत श्रीपाद वल्लभ पतसंस्थेचे, हे असे रस्त्यावर त्यांनी खोटी पिकं दाखवून अशी त्यांनी कर्ज द्यायची का? सर्वसामान्य गोरगरीब लोकांच्या तिथं ठेव्या असतील त्या ठेवीचा दुरुपयोग करायचा का?
म्हणजे तुमचा असा आरोप आहे की प्रत्यक्ष स्थळ पाहणी न करता कागदोपत्री कर्ज मंजूर केलं.
हो, तसंच केलं ना. ते कर्ज घेतले, कर्ज डिस्बर्स झाले आणि ते करत असताना तिथं त्यांनी कोणत्या तरी वकिलाने त्यांना सर्च टायटल दिला असन, तिथं त्या एखाद्या इंजिनियरने त्या क्षेत्राचं व्हॅल्युएशन दिलं असन, म्हणजे वकिलांनी पण सर्च टायटल देताना ती काळजी घेतली का? ज्या इंजिनियरनी त्या क्षेत्राचं जे ज्याच्यावर कर्ज होतं, म्हणजे संस्था काय करते, समजा 1 लाख रुपये त्याचं व्हॅल्युएशन असेल तर त्याच्यावर 60 लाख रुपये, 60,000 रुपये, 70,000 रुपये असं 60% 70% कर्ज देतात. तर तो इंजिनियर तिथं त्याचं एस्टिमेट देतो, त्याचं जागेचं व्हॅल्युएशन देतो आणि हे ते व्हॅल्युएशन झाल्याच्यानंतर ते कर्ज तिकडं त्या ठिकाणी मंजूर केलं जातं. या सगळ्या बाबी धाब्यावर बसून सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे पैसे असेच लुटायचे का?
असाच एक प्रकार या ठिकाणी छायाताई उपाळकर यांनी माझ्याच वकीलपत्रावरती आम्ही जुन्नर कोर्टामध्ये तो न्यायप्रवेश बाब आहे, परंतु यांनी 452 आणि 453 अशी प्रॉपर्टी असताना 452 का 453 एक्झॅक्ट मला सांगता येणार नाही, परंतु त्या दोन्ही प्रॉपर्टीमध्ये जी प्रॉपर्टी मॉर्गेज नव्हती त्या प्रॉपर्टीमध्ये गृहातिक्रमण करून त्या ठिकाणी त्या घराचा कब्जा घेण्याचा प्रयत्न केला. त्या संदर्भात सुद्धा जुन्नर कोर्टामध्ये केस चालू आहे आणि ती चौकशी आता आळेफाटा पोलीस स्टेशनला चालू आहे. त्याच्यामध्ये सुद्धा पतसंस्था ज्या बेजबाबदार पद्धतीने लोकांच्या घरामध्ये घुसतात, कर्जवसुली करतात, त्यांनासुद्धा निर्वाणीचा इशारा आहे. त्यामध्ये सुद्धा 100% त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे. आणि हे करत असताना सर्व कागदपत्राची छाननी आणि तपासणी करणे हे पतसंस्थेची प्रथम जबाबदारी असते, कारण पैसा हा सर्वसामान्यांचा असतो. हे पैशाच्या ठेवीच्या आधारावर कर्ज वाटले जातात आणि कर्जावरून व्याज घेऊन ती संस्था चालत असते.
मला एक म्हणायचं आहे, ज्यावेळेस एखादा रोड नव्याने तयार होत असतो किंवा वाढत असतो त्यावेळेस ज्या जागा जातात, समजा तुमची जागा आहे तर तुम्हाला शासन नोटीस देतं ना भूसंपादन करण्यासाठी, भले त्याचा मोबदला देऊ नाही देऊ तो भाग नंतरचा.
आता आपण त्या मागच्या वेळेस संपादित हा शब्द वापरणार, इथं कोणत्याही ह्या ठिकाणी संपादन हा शब्दच कुठं नाही सातबाऱ्यावरती. इवन बेल्हे जेजुरी हायवेमध्ये आणि रिंग रोडमध्ये जेवढी जमिनी गेलेल्या आहेत, शासनाने त्या कोणत्याही जमिनीचा एक रुपयासुद्धा मोबदला दिलेला नाही. आणि त्यांना जर फाईट करायची असेल त्यांनी शासनाकडे जावं, त्यांनी हायकोर्टात जावं किंवा PWDच्या ऑफिसला जावं किंवा जे जे काय ज्या ठिकाणी ते केसेस चालतात प्रांताधिकारी RTI अपिलामध्ये जाऊन ते जमिनीचा मोबदला मागावा किंवा ज्या तत्सम अधिकाऱ्याकडे त्याचे केसेस चालतात त्यांच्याकडे जाऊन त्यांनी हा जो 32 गुंठे फाईट चालू आहे त्यांची 32 गुंठे आमच्या हद्दीमध्ये घुसून ते अतिक्रमण करायचा प्रयत्न करत आहेत. त्या 32 गुंठेचा तुम्ही जे रोड झाला आहे त्याचं ते पैसे तुम्ही शासनाकडे मागा. ते न करता गोरगरीब शेतकऱ्यांच्या क्षेत्रामध्ये घुसून त्यांच्यावर दहशत निर्माण करून त्यांच्यावर गुंडगिरीने कब्जा करून हे जे चुकीचं काम चालू आहे त्या संदर्भात आपण या ठिकाणी बोलत आहोत. त्याचसोबत या
147चं 2 हे क्षेत्र किंवा ते जे दावा सांगतात ते क्षेत्र यांचंच आहे, हे कशावरून?
आपल्याकडे सातबारा आहे ना, आपल्याकडे सातबारा आहेत आणि वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहेत. शेकडो वर्षापासून आमचा शांततामय ताबा वहिवाट आहे, त्याच्यामुळे क्षेत्र आमचंच आहे. आमच्या आजोबा खापर पंजोबापासून एक क्षेत्र करत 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 आमच्याकडे आलेलं आहे. त्याच्यामुळे 147 झोन हा आमच्या स्वतःच्या वडिलोपार्जित मालकीचा आहे. त्याच्यामुळे तो काही म्हणजे डिस्प्यूटचा विषय नाही आहे. आमचा ताबा वहिवाट अनेक शेकडो वर्षापासून आहे. परंतु आता याच्यामध्ये आमचं म्हणणं जे आहे प्राथमिकदृष्ट्या का हे क्षेत्र त्यांचं रस्ता पड असताना रस्त्यामध्ये गेलं असताना हे आमच्या क्षेत्रामध्ये घुसत आहे आणि आमच्या क्षेत्रामध्ये फौजदारी गृह अतिक्रमण करत आहेत, हा हे आमचं मूळ म्हणणं आहे.
तुम्ही गटाची मोजणी का करून घेत नाही?
गटाची मोजणी करून घेऊ ना. आता भूमी अभिलेखनं आम्ही तक्रार अर्ज दिलेले आहेत, जवळपास 4 तक्रार अर्ज दिलेले आहेत. पहिलं नंबर 1, त्यांनी आउटर काय केलं आहे, आउटरमध्ये क्षेत्र किती आलेलं आहे हे समजून सांगणं आम्हाला गरजेचं आहे. त्या संदर्भात माननीय भूमी अभिलेख साहेबांनी आम्हाला सोमवारी बोलवलेलं आहे ऑफिसला. त्या सगळ्या बाबी बघून तपासून त्यानंतर पुढची दिशा. आम्हाला त्यांचा निर्वाणीचा इशारा आहे. भूमी अभिलेखचा जो भोंगळ कारभार आणि तहसील महसूल कार्यालयाचा भोंगळ कारभार जो चालू आहे, हा कारभार त्यांनी नीट करावा, अन्यथा भविष्यामध्ये फार मोठं आंदोलन शेतकऱ्याद्वारा हे उभं केलं जाईल आणि शिवजन्मभूमीमध्ये असे चुकीचे कामं कोणते आम्ही खपवून घेतले जाणार नाही आणि खपवून घेणार नाही. त्याचसोबत दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो का दिनांक 14/7/2020 रोजी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी पोपटलाल बन्सीलाल भंडारी यांनी 9 लाख रुपयाचा एक इकरार 4671 या फेरफारद्वारे केला. तसेच 10/7/2023 रोजी बेले विविध कार्यकारी सोसायटीचे शांतीलाल बन्सीलाल भंडारी यांच्या नावे 7 लाख रुपये रकमेचा इकरार केला. हे सुद्धा या ठिकाणी अतिशय गंभीर बाब आहे का महसुलाची दिशाभूल करून, चुकीच्या पद्धतीनं शासनाची यंत्रणा वापरून, चुकीच्या पद्धतीने लोकांची फसवणूक करून आणि पतसंस्थेची फसवणूक करून, ज्या पद्धतीनं सोसायट्यांची फसवणूक करून हे सातबारे इम्प्लिमेंट केलेले आहे, या सगळ्यांची चौकशी होणं फार गरजेचं आहे. त्याचसोबत हे श्रीपाद वल्लभ पतसंस्थेचे जे काही संचालक मंडळ आहे, त्या अध्यक्षांसकट सगळ्या संचालक मंडळावरती, त्या सेक्रेटरीसोबत सगळ्यांवर गुन्हे दाखल होणे गरजेचे आहे. त्याचसोबत हे संचालक मंडळ बरखास्त होणे सुद्धा गरजेचे आहे. उद्याच्या भविष्यामध्ये AR office, DDR office, सहकार मंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत सदरचं प्रकरण आम्ही घेऊन जाणार आहेत आणि संचालक मंडळ हे बरखास्त करण्यासंदर्भात आम्ही या ठिकाणी पुढील भविष्यात काम करणार आहोत. त्याचसोबत काही दिवस अगोदर या ठिकाणी 25/4/2024 रोजी आमच्या आशिलाच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीमधले जी काही ते पडीक घर होतं, परंतु त्या घराचे दगड होते ते घडीव दगड होते. त्या घरामध्ये लाकडाचं कोरीव काम केलेलं लाकडं होती, नाटा होत्या मोठ्या मोठ्या, हे सगळं त्या ठिकाणी डिमॉलिश झालं होतं. आणि बेले जेजुरी रस्ता चालू असताना, या रस्त्याचं काम चालू असताना तिकडं रस्ता बंद होता. अशा वेळेस या ठिकाणी स्वप्नील रमेशलाल भंडारी हे JCBचे मालक आहे, हे रमेशलाल भंडारीचे चिरंजीव आहेत. त्यांनी तिथं रात्रीचे येऊन जवळपास अंधाराचा गैरफायदा घेऊन त्यांनी त्या ठिकाणी आमच्या 25 ट्रॉली माती, दगड आणि हे सगळं मटेरियल आम्हाला न सांगता हे उचलून घेऊन गेलेले आहेत. आणि त्या संदर्भात आम्ही तक्रार अर्ज आळेफाटा पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 नंबरला वसीम गुलामनबी व्यापारी, जाकीर बशीर व्यापारी, एजाज गुलामनबी व्यापारी आणि स्वप्नील रमेशलाल भंडारी आणि धनंजय पोपट संभेराव यांच्याविरोधात तक्रार अर्ज दिलेला आहे. अजूनही
तक्रार करताना तुम्ही फिर्याद का नाही दिली त्यांची?
ते आता मी त्यांना ते सांगितलं का उद्या 156(3) जे आता प्रचलित भारतीय न्यायसंहितेनुसार आम्ही त्याच्यामध्ये पण कोर्टामध्ये जाऊन ते गुन्हा दाखल करणार आहोत. त्यासोबत यांनी आम्हाला न सांगता ते उचलून नेले आणि वर उलट पक्षी यावेळेला आम्ही त्यांना सांगितलं का हे का उचलले, तर आम्हाला दमदाट्या आणि धमकी आणि शिवीगाळ दिली त्यावेळेला. आणि नंतर सांगितलं का आम्ही जाऊन द्या, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नका, तुमचं मटेरियल आम्ही तुम्हाला परत आणून देतो, अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. या सगळ्या बाबी आम्ही काल माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याशी चर्चा केलेली आहेत. त्यांनी इमिजिएट आळेफाटा पोलीस स्टेशन या ठिकाणी फोन करून सगळ्या प्रकरणाची व्यवस्थित माहिती घेतलेली आहे. आणि मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब कालच या संदर्भात ते फसवणुकीचा गुन्हा दाखल करणार होते, परंतु आम्ही त्यांना सांगितलं की थोडेसे कागदपत्र आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो आणि ती कागदपत्र बघा आणि बघून त्याच्यानंतर तुम्ही काय असेल ते गुन्हे दाखल करा. आणि ह्याच्यामध्ये शिवजन्मभूमीमध्ये जे काही लोक चुकीची कामं करणार, जे काही लोक शेतकऱ्यांना अडवणार, शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावणार, शेतकऱ्यांच्या जमिनीवर ताबे टाकणार, यांना आमचा निर्वाणीचा इशारा आहे. भविष्यात आम्ही कोणत्याही प्रकार असे कोणतेही चुकीचे कामं होऊ देणार नाही आणि कोणताच प्रकार असा चुकीचा अनुचित आम्ही खपून घेणार नाही.
जर पोलीस प्रशासन मध्यस्थी करून जर दोन्ही पार्टींना समोर बसून हा प्रश्न निकाली लावत असेल तर तुम्हाला काय हरकत आहे?
असं जर होत असेल तर दिनांक 20 तारखेला जे आमचं आंदोलन आणि उपोषण आहे ते उपोषण आम्ही त्या ठिकाणी स्थगित करू आणि उपोषण बंद करू. परंतु या ठिकाणी आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी प्रशासनाने मान्य करायला पाहिजे, अन्यथा या सगळ्या संचालक मंडळाच्या विरोधात आम्ही कडक कायदेशीर कारवाई करणार, या संचालक मंडळाला बरखास्त करणार आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार.